9 ऑगस्टला जुनी पेन्शनसाठी राज्यभर तीव्र निदर्शने. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचा निर्णय. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर जुनी पेन्शन संदर्भातील संदिग्धता दूर करा. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त राज्य कर्मचारी व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी राज्य मध्यवर्ती सरकारी निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वासकाटकर यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त राज्यातील शिक्षक शिक्षकेतर व इतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचे फायदे आम्ही देऊ असं 14 डिसेंबर 2023 ला हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घोषणा केली होती. वृद्धता उपदान, कुटुंब निवृत्तीवेतन यासारखे विविध फायदे राज्य कर्मचाऱ्यांना देऊ असं सांगितलं होतं, परंतु त्या संदर्भात अजूनही अधिसूचना निर्गमित झाली नाही. ही अधिसूचना लवकरात लवकर निर्गमित व्हावी व सुधारित पेन्शन योजना राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू व्हावी यासाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी परत एकदा राज्यभर 9 ऑगस्टला आणि तीव्र निदर्शने करण्याचा इशारा सरकारने दिला आहे. नुकताच लोकसभा निवडणूक संपन्न झाली आणि आचारसंहितेचे कारण करून राज्य सरकारने अधिसूचना काढली नाही. परत लवकरच विधानसभेचे बिगुल वाजणार असून परत आचारसंहिता लागू होणार आहे. त्यापूर्वी 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागातील कर्मचारी यांना सुधारित पेन्शन योजना लागू करून अशा प्रकारचा आदेश निर्गमित करावा अशी मागणी पत्रकाद्वारे राज्य मध्यवर्ती सरकारी निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक श्री विश्वासकाटकर यांनी केली आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर ज्यांची नियुक्ती झाली आहे परंतु त्यांची जाहिरात जर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी असेल तर अशा राज्यातील कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. परंतु 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व जाहिरात देखील आलेले परंतु 100% अनुदानावर नसलेले असे राज्यातील 26,000 कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भात अजूनही संदिग्धता आहे. ही संदिग्धता दूर करावी आणि राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी श्री विश्वास काटकर यांनी केलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना 1982 ही जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी लवकरच परत एकदा मोठं आंदोलन उभारलं जाईल असं सांगितलं जात आहे. राज्य सरकारने आचारसंहिता लागण्यापूर्वी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करून या संदर्भात अधिसूचना जाहीर करावी अशी मागणी आता राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने केली जात आहे. जुनी पेन्शन संदर्भात अशीच महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.